राज्यातील नव्या सेवा केंद्रांना शासनाकडून मान्यता देऊ नये, तसेच केलेल्या शासकीय कामांच्या कमिशनची रक्कम त्वरित देण्यात यावी, प्रत्येक केंद्रचालकास दरमहा 15,000 रुपयांचे मानधन देणे या प्रमुख मागण्यांसह अखिल महाराष्ट्र महाईसेवा आणि आधार केंद्र संघटनेतर्फे 3 दिवसांचा राज्यव्यापी संपाचे आवाहन करण्यात आले होते. या आंदोलनाला कोल्हापूर जिल्ह्यात चांगला प्रतिसाद मिळाला असून सर्व सेवा केंद्रांनी आपले कामकाज बंद ठेवले आहे. राज्यातील जवळपास 100% सेवा केंद्र या संपात सहभागी झाले आहेत. त्यामुळे नागरिकांना मिळणाऱ्या डिजिटल शासकीय सेवांवर तात्पुरता परिणाम झाला आहे. लाईव्ह मराठीसाठी टोपहून मिलिंद कुशिरे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.